नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण मार्गदर्शक वैभव हिरवे. आज आपण या ठिकाणी डाळिंब बागायतदार यांच्याकडे आलेलो आहोत. यांनी आपली सॅफॉन आणि जी बी केअर टेक्नॉलॉजी आहे रसशोषक किडींसाठी स्पेशल बनवलेली थ्रिपसाठी, तर ती त्यांनी वापरलेली आहे. त्यांना त्याचा काय अनुभव आला हे आज आपण त्यांच्याकडून प्रत्यक्ष जाणून घेणार आहोत. नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. सुनील जगन्नाथ घोडके, मुक्काम पोस्ट तिसगाव, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर.
तुम्ही किती वर्षापासून डाळिंब शेती करताय?
25-30 वर्ष झाली.
म्हणजे 25-30 वर्षाचे ते एक अभ्यासू शेतकरी इथं. आपली किती झाडं आहे डाळिंबाची सध्या?
4000.
4000 डाळिंबाची झाडं इथं. आता हा जो प्लॉटमध्ये आपण उभा आहोत हा प्लॉट सेटिंग स्टेजमध्ये आहे, बरोबर?
हां
इथं जर पाहिलं आपण तर या झाडावरती सेटिंग चालू आहे, बरोबर?
हां,
सेटिंग चालू आहे, काही ठिकाणी सेटिंग पूर्णपणे फळामध्ये पण परावर्तित झालेलं आहे. तर तुम्ही आपली केरनची जी टेक्नॉलॉजी आहे ती वापरली, बरोबर?
ठीक आहे.
काय काय बरोबर, ड्रीपमधून बॉस दिलं, त्याच्यानंतर
बॉस वापरला आपण ड्रीपद्वारे. हां, 30 दिवसानंतर पाणी, पहिलं पाणी दिल्यानंतर 30 दिवसानंतर
हां हां, त्याच्यानंतर तुम्ही फवारणीमधून काय वापरलं?
फवारणीतून बॉप आणि लेमनचा स्प्रे घेतला.
हां, म्हणजे फवारणीमधून आणि त्यांनी जमिनीतून सॉईल ॲप्लिकेशन दिलेलं आहे, तर त्याचा तुम्हाला काय फायदा जाणवला?
फायदा म्हणजे कळी स्ट्रॉंग निघाली.
म्हणजे जी पण कळी निघली आहे, तर जर कळी आपण पाहिली तर पूर्णपणे स्ट्रॉंग निघलेली आहे.
हां हां,
आता त्या ह्या झाडावरती पण पाहू आपण, इथं जर पाहिलं तर कळी अशी पूर्णपणे स्ट्रॉंग आहे, बरोबर?
भरपूर भरपूर
त्याचबरोबर कळीला स्ट्रोक जर पाहिला आपण तर स्ट्रोक पण चांगला आहे, बरोबर?
मोठा आहे भरपूर आहे. हा, बरोबर.
तर सेटिंगच्या पिरियडमध्ये जे काही थ्रिपसाठी जे आपले जे औषध आहेत, कीटकनाशक आहे, हे तुम्ही वापरले, बरोबर?
हां हां, हे वापरलं.
तर त्याचा तुम्हाला काय फायदा जाणवला?
माशी जागेवरच आहे, माशीला त्रासच नाही त्याच्यापासून.
म्हणजे मधमाशीला कसल्याच प्रकारची अडचण नाही,
मधमाशीला काही त्रास नाही, काहीच नाही.
आता एवढ्या उन्हात बी आता तुमच्या बागेमध्ये माशी आहे.
माशी भरपूर आहे.
भरपूर आहे, म्हणजे हानिकारक नाही, सगळ्यात महत्त्वाचं.
हां, हानिकारक नाही, मधमाशीला हानिकारक नाही.
तुम्ही समाधानी इथं?
समाधान आहे.
ओके, आपण जी काय माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.